कोविड-19ची संभाव्य तिसरी लाट दूर ठेवण्याकरिता काय आवश्यक आहे, तसेच कोरोना प्रतिबंधकच्या दोन्ही डोसेस पूर्ण करणे किती महत्त्वाचे आहे, याबाबत सिन्नर ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांनी SCN न्यूजच्या माध्यमातून माहिती दिली. सोबतच सध्या कोरोनाची स्थिती काय आहे याबाबत देखील त्यांनी सविस्तर अशी माहिती दिली.
नमस्कार. ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे कोविड-19च्या केसेसच्या प्रमाणामध्ये बरीच अशी घट झालेली आहे. आज ॲडमिटेड पेशंट्समध्ये फक्त 8 पेशंट ॲडमिट आहेत. हे सर्व पेशंट ग्रामीण भागातले दिसतात. शहरी भागामध्ये आज अत्यल्प म्हणजे अगदी नाहीच असं सिन्नर तालुक्याचं पिक्चर आहे. या सगळ्या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये असं पाहिलं गेलंय की इथलं जे पॉप्युलेशन आहे, म्हणजे इथले जे लोक आहेत ते संगमनेर आणि नांदूर शिंगोटे ह्या भागात जाऊन परत येतात आणि त्यामुळं नगर जिल्हा त्या जवळ असल्यामुळे तिथून कदाचित हे इन्फेक्शन येत असावं असं मला वाटतं. आणि अजूनही लोकांना आपण सामाजिक दूर हे ठेवणे, सोशल डिस्टन्सिंग ठेवणे, हात स्वच्छ धुणे किंवा मास्क लावणे ह्याच्याबद्दल सांगावं लागतंय. कोविडची तिसरी लाटेला थोपवायचं असेल तर आपल्याकडे एकमेव पर्याय आहे, तो म्हणजे हे त्रिसूत्री पाळणे व दुसरं असं आहे की लसीकरण करून घेणे. शहरी भागामध्ये, सिन्नर शहरी भागामध्ये लसीकरण खूप छान प्रमाणात झालेलं आहे. दुसऱ्या डोससाठी येणाऱ्यांचं प्रमाण थोडंसं कमी आहे. त्यांनी सर्वांनी ह्या माध्यमातून मला असं सांगावं वाटतं की ह्या सर्वांनी सेकंड डोस घ्यावा आणि स्वतःचं कोविड-19 लसीकरण पूर्ण करावं. मिशन कवच कुंडल या मोहिमेअंतर्गत आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी लीना बनसोडे यांनी एक मोहीम राबवण्यात आलेली आहे. ह्यामध्ये 8 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत आपल्याकडं रोज वॅक्सिनेशन होईल. कोविड-19चं वॅक्सिनेशन पूर्ण करण्यासाठी पहिला डोस आणि दुसरा डोस कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन याचे पूर्ण करण्यासाठी आणि 100% लसीकरण होण्यासाठी आपल्याला हे सर्वांची साथ मिळण्याची अत्यंत गरज आहे. आणि ह्या माध्यमातून मला आणखी सांगावंसं वाटतं की सर्वांनी ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे तसेच ग्रामपंचायतच्या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये, वाजे हायस्कूलमध्ये, अगर तुम्ही जर ग्रामीण भागातले असाल तर तिथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सर्व ठिकाणी लसीकरण चालू आहे, तिथे जाऊन अवश्यपणे अवश्य लस घ्या. आणि ही अत्यंत तुमच्या कवच कुंडलांसारखी उपयोगी पडणार आहे आणि कोविडच्या तिसऱ्या लाटेला आज थोपवायचं आहे आपल्याला, म्हणून लसीकरण अत्यंत गरजेचं आहे. जरी कोविडच्या केसेस कमी झालेल्या असल्या तरी सुद्धा आणि त्याच्यामध्ये मृत्यू पावणाऱ्यांची संख्या अगदीच कमी आहे, म्हणजे नाहीच आहे. गेल्या 4 महिन्यापासून तर आपल्याकडे एकही मृत्यू नाही आहे. त्यामुळं हे सगळं श्रेय जातं ते लसीकरणाला आणि तुम्ही सर्वांनी थोड्या प्रमाणात, थोड्या का होईना प्रमाणामध्ये त्रिसूत्री पाळल्यामुळं आता थोडंसं राहिलं आहे. अगदी थोडक्यात आपण ह्याची काळजी घेणं गरजेचं आहे. मास्क लावा, मास्क लावणे अत्यंत गरजेचं आहे. फिजिकल डिस्टन्सिंग ठेवा. त्याचबरोबर तुम्ही सर्वांनी वॅक्सिनेशन करून घ्या. हात स्वच्छ धुणे, हात धुणे हा तर नित्यक्रम तुमचा आहेच, आता तुम्हाला सवय लागली असेल, हे सतत चालू ठेवा. या सगळ्या गोष्टींमुळे आपण आपल्या स्वतःला आणि आपल्या जवळच्या किंवा शेजारच्या सर्वांना सुरक्षित ठेवू. आणि ह्या माध्यमातून मला आणखी एकदा सांगावंसं वाटतं की आपण लसीकरण मात्र जरूर करून घ्या.